तर हा जो समोरचा रस्ता जातो ना तो जातो बाणकोटला. इथं जो आपण राईट टर्न घेतला खाली तर ते आहे वेसवी. आणि तुम्हाला इथे हे बघा, वेसवी बागमांडले फेरीबोट सेवा, आदर्श जलवाहतूक चोवीस तास सेवा, कोकणात पर्यटकांचे हार्दिक स्वागत, बाणकोट खाडी. आणि हा जो मागे तो समोर तुम्हाला जो रस्ता दिसतोय तो जातो मंडणगडकडे. आता आपण जाणार आहोत बाणकोट जे गाव आहे त्या बाणकोट गावाच्या पुढे वेळासकडे जाणारा जो रस्ता आहे त्या तिकडे सावित्री नदी जी आहे त्या सावित्री नदीच्या मुखावर म्हणजे तिथे सावित्री नदी अरबी समुद्राला मिळते त्या मुखावरच बाणकोटचा ब्रिज जो आहे त्याचं काम चालू आहे. आता आपण त्या कामाचा आढावा घेण्यासाठी जाणार आहोत. ते त्याबद्दल थोडीशी मी माहिती तुम्हाला देणार आहे. आणि इकडे ही तुम्हाला दिसते ती संपूर्ण सावित्री नदी आहे जी महाबळेश्वरचा आपला प्रतापगड जो आहे त्या प्रतापगडच्या पायथ्याशी तिचा उगम आहे. आणि तिकडून ती महाडकडून खाली दासगाव, आंबेत, म्हाप्रळ असे करत खालपर्यंत येते आणि ती इथे बाणकोटला अरबी समुद्राला येऊन मिळते. तर याआधी मी बाणकोटच्या किल्ल्याबाबतचा एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे ऑलरेडी, तर तुम्ही जाऊन लायब्ररीमध्ये नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक ठेवतो. आणि इथून बाणकोटचा जे मोहल्ला आहे, आपल्या मुस्लिम बांधवांची जी घरं आहेत त्याला इथून सुरुवात होते.
रस्ता खूपच अरुंद आहे. ज्या वेळेला इथे एस टी येते आणि समोरून एखादं वाहन आलं की अगदी पंचायत होऊन जाते. हा जो रस्ता वरती जातो तो बाणकोटचा किल्ला जो आहे तिकडे जातो आणि इथून पुढे वेळासला जाता येतं. वा वा, काय दृश्य बघा. ही आहे सावित्री नदी आणि सावित्री नदीचं मुख हे संपूर्ण सावित्री नदी आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं कोकण या माझ्या चॅनलमध्ये मी सुनील पवार तुमचं स्वागत करतो. आपण आलो आहोत बाणकोटच्या खाडीवर आणि माझ्या मागे तुम्हाला बाणकोटची खाडी दिसत असेल. हा थोडासा वेगळा विषय आहे. विषय म्हणजे दोन हजार तेरा साली Sagari Setu अंतर्गत बाणकोट बागमांडला या पुलाचं काम जे आहे ते अर्धवट स्थितीत आहेत. दोनशे कोटीपैकी एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख हे या बांधकामात खर्च झालेले आहेत आणि आधीचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं नेमकं काय झालेलं आहे, काय प्रॉब्लेम आहे आणि त्यांनी हे काम अर्धवट स्थितीत का सोडलं याच्या बाबतीत काहीच आपल्याला माहिती नाही मिळालेली. पण हे कसं आहे की बागमांडला ते बाणकोट हे हा जो जो ब्रिज आहे हा ब्रिज अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्या बाजूला जो बागमांडला आहे ते येतं रायगड जिल्ह्यामध्ये आणि बाणकोट आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तर रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना जोडणारा हा अतिशय महत्त्वपूर्ण असा ब्रिज आहे. आता अलीकडेच अदितीताई तटकरे यांनी ट्विटरवरती ट्विट केलं होतं की आगरदंडा जे आहे त्या ठिकाणी एक हजार ती तीनशे चाळीस कोटी मंजूर केलेले आहेत नवीन प्रोजेक्टला. तर असे समजा नवीन प्रोजेक्ट जे येत आहेत त्या चं स्वागतच आहे, परंतु हे जे रखडलेले प्रोजेक्ट्स आहेत हे प्रोजेक्ट्स कधी पूर्ण होणार याची प्रतीक्षा समस्त कोकणकरांना आहे. तर या व्हिडिओच्या मार्फत मी संपूर्ण कोकणकरवासियांना थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून अदितीताई तटकरेंनासुद्धा माझी विनंती आहे की हा जो प्रोजेक्ट आहे या प्रोजेक्टवरती सुद्धा थोडंसं लक्ष केंद्रित करा आणि हा प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर ही आहे बाणकोटची खाडी. सावित्री नदी इथे येऊन मिळते आणि या बागमांडला बाणकोट या ब्रिजचं काम इथे चालू आहे. हा समोरचा जो रस्ता आहे तो आहे बाणकोट आणि हा आहे बाणकोटचा मोहल्ला आणि तिकडे ती आहे वेसवी जेट्टी आणि समोरचा जो तीर दिसतोय ते आहे बागमांडला पूर्ण. आणि हा जो पूल आहे पुलाचं काम चाललेलं आहे. पुलाचे जे पिलर्स असतात ते पिलर्स पूर्णपणे त्याचं काम झालेलं आहे, फक्त वरती जे गर्डर टाकतो त्याचं काम बरंचसं बाकी आहे. आणि हा ब्रिज झाल्याच्या नंतर इथून असा हा इकडे बाणकोटला येऊन मिळेल. एक साधारण एक मिनिटात हा पलीकडे येता येईल. हे समोर जो तुम्हाला जो समोरचा तीर दिसतोय तो पूर्ण आहे रायगड जिल्हा आणि इथे क्रॉस करून आलो की इथे सुरू होतो रत्नागिरी जिल्हा. तर हा जो ब्रिज आहे हा ब्रिज रत्नागिरी आणि रायगड या दोन जिल्ह्यांना जोडणारा महत्त्वपूर्ण असा हा ब्रिज आहे आणि या ब्रिजचं काम गेले कित्येक वर्ष रखडलेलं आहे. हा सांगा जरा सर, आपलं नाव सांगा आणि याबाबतची थोडीशी माहिती मिळाली. हा जो ब्रिज बनतोय बागमांडला ते वेसवी, हा या ब्रिजचं काम
हां हां हां. नाही, बागमांडला ते बाणकोट असं आहे.
Bagmandla Bankot, बरोबर, बागमांडला बाणकोट हे जे ब्रिजचं काम गेले कित्येक वर्ष, असंच दोन हजार तेराला हा या
चार वर्ष चार वर्ष झालीत. नाही, तेराला नाही, दोन हजार अठराला बंद झाला हा काम.
ओके, पण दोन हजार तेराला या याचं ब्रिजचं काम सुरू झालेलं आणि दोन हजार पंधराला याचं काम पूर्ण होणं अपेक्षित होतं, पण दोन हजार अठराला हे काम पूर्णपणे बंद झालं.
हां. हो. अपेक्षित होतो. बंद केलं. हां.
तर आता आता सध्याची माहिती काय आहे?
आता सध्याची नवीन ह्या डिसेंबर महिन्यामध्ये दोनदा साहेब लोकांची विजिट झाली, दोन वेळ. त्या ऑफिसला पण गेले, इकडे पण आले, इकडचे फोटो वगैरे घेतले, मॅप बीप बघितले. पण त्यांनी एवढीच गॅरंटी दिली की हा ब्रिज एकशे एक टक्के कंप्लीट करायचाच आहे. पण आता कधी ह्यांचं काम चालू होतं आहे ह्याचं काय आम्हाला अजून डेट दिलेली नाही आहे.
बरं, तुम्ही या प्रोजेक्टवरती सिक्युरिटीचं काम करता?
हां. सिक्युरिटीचं काम करतो मी.
ओके.
अच्छा.
बरं, म्हणजे अजूनही राम भरोसे आहे.
राम भरोसे नाही, आता त्याने बोलले होते जानेवारी फेब्रुवारीमध्ये काम चालू होईल, एवढं त्यांनी दोन महिने सांगितले होते. आता बघूया दोन महिन्याच्या नंतर चालू करतायत की आणखीन वर लांबवत आहेत पुढे.
जानेवारीचा महिना तर ऑलरेडी आता चालू झाला, एक आठवडा गेला जानेवारी महिन्याचा, तरी अजून काही चिन्ह दिसत नाही आहेत.
चालू आहे, हां, हो, चालू झालं आहे. एक आठवडा गेला. हा, चिन्ह दिसत नाही. हा, पण त्यांचं म्हणणं कसं आहे, हा जुना जो पहिला कॉन्ट्रॅक्टर कोण होता त्याचा जितका जुना सामान आहे हा तिथून बाजूला केल्यानंतर त्यांच्या नवीन मशिनी, मिक्सर बिक्सर सगळे नवीन येतील.
हां, बरं,
त्या टायमाला काम एकदम म्हणजे एक वर्षात दीड वर्षात हा काम कंप्लीट ब्रिज पूर्ण होईल असं बोलले.
ओके, ठीक आहे. धन्यवाद साहेब तुमचे, आपल्याला थोडी माहिती दिली.
हां हां, धन्यवाद धन्यवाद.
आपण जनतेला पण याबाबत माहिती देऊ.
हो हो, बरोबर.
तर मित्र, ही आहे बाणकोटची साईड. आता आपण जाणार आहोत पलीकडे, जी बागमांडलाची बाजू आहे त्या तिकडे काय परिस्थिती आहे त्याचा आढावा आपण घेणार आहोत. आणि आता इथून आपण चाललो वेसवीला, जी जेट्टी आहे ती जेट्टी आपण पकडणार आहोत. तिकडे आपण आपली बाईक जी आहे ती जेट्टीमध्ये टाकून पलीकडच्या तीरावर जाऊ आणि मग तिकडून आपला पुढचा प्रवास करू. तर हा आपण मागून आलो ते बाणकोटवरून आलो, सरळ जाणार मंडणगड. आणि आता इथे आपण लेफ्टला जाणार वेसवी जी जेट्टी आहे फेरीबोट जेट्टी आता चाललेली दिसते आणि गाड्या आलेल्या आहेत. आणि काहीसा असा रस्ता आहे जेट्टीकडे जायला. आणि समोरच तुम्ही पाहू शकता जेट्टी उभी आहे. आपल्याला आता इथे तिकीट घ्यावं लागेल. एक तिकीट द्या ना, टू व्हीलर. हां, सिंगल.
टू व्हीलर टू व्हीलरसाठी एका माणसाचे पासष्ट रुपये तिकीट आहे. तर आपण जाऊया जेट्टीमध्ये. तर ही जी जेट्टी आहे ती आहे बागमांडल्याची जेट्टी. आणि हा जो समोर रस्ता जातो तो जातो श्रीवर्धनकडे, म्हणजे कोलमांडला जे गाव आहे इथून पुढे साधारण तीन ते चार किलोमीटर अंतरावरती कोलमांडला आहे, तिकडे जाता येतं. आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता जातो हरिहरेश्वरकडे. बाणकोट साईडचा पलीकडचा म्हणजे हरीश्वर हरिहरेश्वर साईडकडचा जो ब्रिजचा जो बांधकामाचं काम चालू आहे, तर आपण त्या ठिकाणी आता जाणार आहोत. समोर दिसतोय तो बाणकोटचा ब्रिज, जो अजूनही अपूर्ण अवस्थेत आहे. हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय तो आला जेट्टीकडून, बागमांडला जेट्टीकडून, आणि इकडे सरळ पुढे गेला तो हरिहरेश्वरकडे. आणि हा जो रस्ता इथे जातो हा जो ब्रिजकडे जातो. तर आपण थोडासा आढावा घेऊ. इकडचे जे इंजिनियर आहेत ते नाईटला ड्युटीला असल्यामुळे आपल्याला भेटू शकणार नाही आहे. तरी आपण आता थोडंसं बघूया काय प्रगती आहे. इकडे बॅरिकेड लावलेला आहे आणि काहीसं असं दृश्य आहे इकडचं. जुन्या ज्या मशिनरी आहेत त्या अजूनही तशाच आहेत. इकडे राहण्यासाठी कन्स्ट्रक्शन केलं होतं, तेही तसंच आहे. बुलडोझरची अवस्था बघा कशी आहे, पूर्णपणे सडून गेलेला आहे. ही आहे सिक्युरिटी केबिन, तिची पण जीर्ण अवस्था झालेली आहे. आणि हे मटेरियल बरंचसं रॉ मटेरियल जे असतं ते पडलेलं आहे, चिगा वगैरे. आणि इथे बघा क्रेनची अवस्था काय आहे, अतोनात नुकसान झालेलं आहे. ही क्रेन आता वापरात परत येण्याच्या लायकीची तर दिसत नाही आहे. अवाढव्य क्रेन आहे बघा. इकडे भटक्या श्वानांनी आपलं साम्राज्य वसवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता तिकडे.
हे मटेरियलची अवस्था बघा. आणि ही खडी मशीन आहे, बरीचशी खडी आहे इथे, म्हणजे प्रोजेक्टला उपयोगी होईल इतकी तरी खडी अजून बाकी आहे. आणि हा पहा डंपर, हा अगदी भंगार अवस्थेत झालेला आहे. ही आहे कॉन्क्रीट खडी मशीन. आणि हा बेस पिलर आहे. इथून त्या बाजूनी तो रस्ता जो येतो तो इथून असा वर जाणार आणि मग इथून ब्रिजला सुरुवात होते. रॉ मटेरियल बघा तुम्ही, बरंचसं असंच पडून आहे, त्याला गंज लागलेला आहे. आणि ही एक क्रेन पहा, ही ही सुद्धा क्रेन गंजून पडलेली आहे इकडे. हा एक नंबर पिलर आहे. क्रेनची अवस्था बघा, पूर्णपणे गंजलेली आहे. फुशून चायना. आणि काहीसा असा परिसर आहे इकडचा.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा पिलर तर इथूनच दिसत आहेत. जे जमिनीवरती जे बन बांधकाम होतं ते बांधकाम अगदी पूर्ण झालेलं आहे, एकदम व्यवस्थित आहे. आणि इवन जे खाडीमध्ये पाण्यामधलं जे बांधकाम आहे ते सुद्धा पूर्ण झालेलं आहे. फक्त वरचे जे गर्डर्स आहेत ते टाकायचे आहेत आणि बाकी पूर्ण जे काम असतं ते करायचं आहे. तो समोरचा डोंगर जो दिसतोय ना ते आहे हरिहरेश्वर आणि हरिहरेश्वरच्या मागची बाजू आहे ती. आणि हा पूर्ण समुद्र आहे, अरबी समुद्र, आणि ही आहे बाणकोटची खाडी. सावित्री नदी ही आहे, सावित्री नदी इथे येऊन समुद्राला मिळते. आणि हे जे बांधकाम आहे ते ब्रिजचं बांधकाम, ते पिलर्स तुम्ही पाहू शकता, सगळे प्ली पिलर्स झालेले आहेत. आणि ही पूर्ण खाडी आहे. आता सध्या ओहोटी आहे म्हणून इथे पाणी दिसत नाही आहे तुम्हाला, तर हे हा परिसर पूर्ण पाण्याखाली असतो, तो तिथपर्यंत अगदी पाण्याखाली असतो. आज तारीख आहे आठ आठ जानेवारी आणि जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये बांधकामाला सुरुवात होणार असं कळलं होतं. आणि जानेवारीमध्ये नाही तरी फेब्रुवारीमध्ये नक्की या बांधकामाला सुरुवात होणार आहे. तर let's hope for the best आणि आशा करूया की हा एक पुढच्या एक दोन वर्षामध्ये हा पूर्ण ब्रिज तयार होईल वाहतुकीसाठी. आता ट्विटरवरती एक माहिती मिळालेली आहे, अदितीताई तटकरे यांनी ती माहिती दिलेली आहे. आगरदांडा Sagari Setu हा प्रोजेक्ट जो आहे एक हजार तीनशे पंधरा कोटीचा प्रोजेक्ट हा मंजूर झालेला आहे. असे प्रोजेक्ट कोकणात येत असतील तर ते स्वागतार्हच आहे. परंतु हे जे असे बाणकोटसारखे किंवा आंबेतचा जो ब्रिज आहे तो तो सुद्धा गेले तीन वर्ष जवळजवळ बंद होता दुरुस्ती अभावी आणि तो आता सध्या खुला झालेला आहे. परंतु त्याचं वयोमान झालेलं आहे जवळजवळ पन्नास वर्ष. बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्या कारकिर्दीमध्ये तो ब्रिजचं काम झालं होतं. म्हणजे तुम्ही विचार करा त्या ब्रिजची अवस्था आता या घडीला काय असेल. तरी पण तो सध्या ब्रिज फक्त डागडुजी करून वाहतुकीसाठी खुला केलेला आहे. तरी अदितीताई तटकरे आणि बांधकाम मंत्री, सर्व मंत्रीगण जे आहेत त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व कोकणवासियांतर्फे मी विनंती करतो की हे जे म-, महत्त्वपूर्ण जे प्रोजेक्ट्स आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. कोकणाचा विकास व्हायचा असेल तर हे प्रोजेक्ट फार महत्त्वाचे आहेत, यांनासुद्धा प्राधान्य द्या. जो नवीन प्रोजेक्ट आहे त्याचं स्वागतच आहे, त्याबद्दल दुमत नाही, पण हे जे प्रोजेक्ट्स रखडलेले आहेत त्यांनासुद्धा न्याय मिळाला पाहिजे, तरच कोकणवासीय यांनासुद्धा खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. तर मित्र हो, या व्हिडिओमध्ये इतकंच. पुढे भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आणि जाता जाता एक विनंती, सबस्क्राईब करायला विसरू नका.